ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
तसंच कोळी बांधव आपल्या होड्यांची डागडुजी करतात, जेणेकरून भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये. यात्रा कालावधीत वारकरी भाविक चंद्रभागा नदीमध्ये नौकायनाचा मोठ्या प्रमाणावर आनंद घेत असतात. याचा आढावा घेतलाय आमचे
6 जुलै रोजी आषाढी यात्रेचा सोहळा संपन्न होत आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर चंद्रभागेमध्ये ज्या स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व असतं, त्याचप्रमाणे येणारा प्रत्येक भाविक स्नान करून विठ्ठलाचं दर्शन सुद्धा घेतो, परंतु येणारा भाविक नौका विहार करून सुद्धा करताना आपल्याला पाहायला मिळतं. आपण बघितलं तर शेकडोच्या संख्येनं चंद्रभागेमध्ये नौका असतात. त्याचं आता कुठंतरी डागडुगीचं काम करण्यात येणार आहे, सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपण एकंदरीत पाहिलं तर जिल्हाधिकारी यांनी या आषाढी यात्रा कालावधीमध्ये 20 भाविकांनाच बसवावा असा आदेश दिलेले आहेत. लाईफ गार्ड जॅकेट घालून भाविकांना बसवण्याचे सुद्धा आदेश दिले आहेत. त्याप्रमाणे आता नौका विहार करणाऱ्या भाविकांना सुद्धा सुरक्षिततेनं नौका विहार करता याव्यासाठी आता चंद्रभागेच्या नदीपात्रामध्ये डागडुजीचं काम करण्यात युद्ध पातळीवर आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. जे नौका विहारचे अध्यक्ष गणेश अंकुशराव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीनं
काम चालू आहे?
ही आमचा परंपरागत व्यवसाय आहे आणि आषाढीच्या पूर्व तयारी आम्ही आधी पहिल्यापासून करत आलेलो आहे, कारण पावसाचे दिवस असतात आणि वारी मोठी असते आणि कधीही घाटाला पाणी लागू शकतं. त्यामुळं नावेला कुठलाही धोका होऊ नये आणि येणाऱ्या भाविकाला कुठला धोका होऊ नये म्हणून आम्ही काय करतो, राग डांबर सुतारकाम जे काय काय राहिलेले काय काम आहेत वर्षभराची त्या नावेची आणि ती चालवण्यासाठी योग्य असेल तरच आम्ही पाण्यात सोडतो.
किती दिवसात हे काम पूर्ण होईल आणि किती तुमचे पोहणारे अट्टल पोहणारे असणार आहेत?
आमच्या 200 नावा आहेत, 200 नावा 400 सुमार आमचे आदिवासी बांधव कोळी समाजाचे आणि ह्या नावा आता शेवटच्या टप्प्यात आल्यात. त्याचं काम पूर्ण टप्प्यामध्ये म्हणजे शेवटच्या टप्प्यात आले, पूर्ण काम झाले आणि आता भाविकाच्या स्वागतासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत.